डॉक्टर प्रसाद पावले यांचे प्रसन्न स्किन क्लिनिक. उपलब्ध सुविधा: इसब, कचकर्ण, जळवात, ॲलर्जी, सोरायसिस, त्वचा कोरडी पडणं, त्वचेवरील पुरळ, नागिन, तर सौंदर्य समस्या, पांढरे डाग, काळे डाग, मुरूम, चेहऱ्यावरील वांग, डोळ्याखालील काळे वलय, सुरकुत्या, केस समस्या, टक्कल पडणं, केस गळणं, कोंडा होणं, चाई, चामखीळ, तीळ, मस इत्यादींवर उपचार. आधुनिक उपचार: chemical peeling, P R P, derma roller, thread lift, excimer laser, R F, Botox. तर आमचा पत्ता तालुका शिक्षण सोसायटी शेजारी, एस टी स्टँड समोर, सोमरायनगर, मोहोळ, जिल्हा सोलापूर. मोबाईल क्रमांक नऊ दोन दोन सहा आठ तीन आठ दोन सहा एक. पवनचक्कीला दोन कोटी रुपयांच्या खंडणीच्या मागणीच्या गुन्ह्यातील आरोपी तसेच बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण करून हत्या प्रकरणाचा ठपका असलेला वाल्मिक कराड यानं एकतीस डिसेंबर रोजी खंडणी प्रकरणातील पुण्यात सीआयडीला तो शरण गेला. या दरम्यान ज्या गाडीत सीआयडीला शरण गेला त्या गाडीवरून राजकीय वर्तुळात चर्चा आहे. तीच गाडी उपमुख्यमंत्री ajitpawar ज्यावेळी देशमुख भेटींच्या कुटुंबाच्या भेटीला आले होते त्याच गाड्यांच्या ताफ्यात सदरील गाडी असल्याचा आरोप केला गेला आहे. ज्याच्या नावे ही गाडी आहे ते शिवलिंग मोराळे यांनी माध्यमांसमोर येऊन याबाबतची स्पष्टता दिली आहे. अजितदादांच्या दौऱ्यात मी होतो, पण या आरोपावर ते म्हणाले, जे आरोप केले जात आहेत ते अतिशय चुकीचे आहेत. मी वाल्मिक कराड यांचा कार्यकर्ता आहे. मला ज्यावेळी माहिती झालं पण मी कराड सरेंडर होणार आहेत त्यावेळी आम्ही पुणे गाठलं. मी सी आय डी ऑफिस परिसरात असताना वाल्मिक कराड एका छोट्या गाडीत आले होते. मात्र त्यांनी मला पाहिल्यानंतर त्यांनी मला हात केला आणि त्यांनी मला माझ्या गाडीत सी आय डी ऑफिसला सोडायला सांगितलं. त्यांना त्या ठिकाणी सोडलं आणि मी निघून आलो असं असल्याचं मोराळे यांनी स्पष्ट केले. पुढे ते म्हणाले, ज्या दिवशी अजितदादा बीडमध्ये आले त्यावेळी मी माझ्या कामगारांना भेटायला गेलो होतो. मी अजितदादा यांच्या दौऱ्यात होतो, मात्र माझ्या मित्राच्या गाडीत गेलो होतो. गाडीचं लोकेशन माध्यमांसमोर सादर केलंय. माझी नार्को टेस्ट केली तरी आम्ही त्याला सामोरं जायला तयार आहे. याचं दूध का दूध पाणी का पाणी स्पष्ट होणार आहे. हे राजकारण सुरू असून धनंजय मुंडे यांना पालकमंत्री पदापासून रोखण्यासाठी सुरेश धस आणि बजरंग सोनवणे यांच्याकडून सुरू असल्याचा आरोपही मोराळे यांनी केला आहे.